नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं या ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. कॅनडामध्ये ऑक्टोबर महिन्यात लाँग विकेंड असल्याकारणाने आम्ही ही ट्रिप प्लॅन केली होती. तर आज आम्ही निघालो आहे montrealला. Montreal हे टोरंटोपासून सहा तासांच्या अंतरावर आहे. सहा तासांचं ड्राईव्ह करून जावं लागतं. पण तिथे जायच्या आधी बरोबर तीन तासाच्या अंतरावर एक स्पॉट आहे. आम्ही आधी तिथे जायचं ठरवलं. माझी तयारी ही पहाटेपासूनच सुरू झाली होती, कारण मला पूर्ण स्वयंपाक, चहा, नाश्ता असे सगळे वेगळे वेगळे डबे पॅक करून घ्यायचे होते आणि ते घेतल्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला. मध्ये थोडासा पाऊस लागला, पण नंतर पुढे गेल्यानंतर तोही कमी झाला. आणि आम्ही कोणत्याही रोड ट्रिपला निघालो की नेहमी डबे, चहा, जेवण हे सगळं कॅरी करतो, कारण व्हेजिटेरियन असल्याकारणाने बाहेर खूप कमी ऑप्शन असतात. त्यापेक्षा डबे असेल तर पाहिजे त्या ठिकाणी थांबून तुम्ही डबे खाऊ शकता किंवा सर्व्हिस एरियालाही तुम्ही थांबून डबे खाऊ शकता. आम्ही ही ट्रिप ऑक्टोबर महिन्यात केलेली आहे, त्यामुळे झाडांचे वेगळे वेगळे फॉलचे रंग खूप सुंदर दिसत होते. आणि आम्ही आलो होतो thousand island या ठिकाणी. हे नावाप्रमाणेच इथे एक हजार बेटांपेक्षाही जास्त बेटं आहेत इथे. इथे आमची बारा वाजताची क्रूज राईड होती आणि आम्ही ती सिटी क्रूजला बुक केली होती. बारा वाजता ह्याच्यासाठी कारण कारण आम्हाला पुढे लंच करून montrealचाही पुढे तीन तासाचा प्रवास करायचा होता. त्यामुळे आम्हाला अर्धा तास आधी, बाराच्या आधी अर्धा तास आधी म्हणजे साडे अकराला तिथे पोचायला त्यांनी सांगितलं होतं. मग तसं आम्ही बरोबर साडे अकराला तिथे पोहोचलो. तिकीट ऑनलाईन बुक केल्यामुळे तिथे काही जास्त लाईनमध्ये थांबायला लागलं नाही. तुम्ही तिथं ऑन the स्पॉटही तिकीट घेऊ शकता. आणि जसंही आम्ही त्या क्रूजवरती गेलो, वरचा डेक हळूहळू हळू करत बारापर्यंत पूर्ण भरला आणि बोट राईड सुरू झाली आणि पहिला लागला हा thousand island bridge. हा ब्रिज ॲक्च्युली कॅनडा आणि अमेरिकेला जोडतो. त्यानंतर हा जो ब्रिज दिसतोय हा जगातला सगळ्यात छोटा ब्रिज आहे. त्यासाठी हा फेमस आहे, कारण हा दोन आयलंडला जोडतो. आणि सगळ्यात फेमस या थाउजंड आयलंडवरचं जे ठिकाण असेल तर हे आहे बोल्ट कॅसल. एकोणीसशे साली जॉर्ज बोल्ट यांनी त्यांच्या पत्नीसाठी हा किल्ला बांधायला घेतला होता, पण त्यांच्या पत्नीचं अचानक निधन झाल्यामुळे त्यांनी ते काम अर्धवट सोडून दिलं होतं. ह्या किल्ल्याची तुम्ही गायडेड टूरही घेऊ शकता, त्याचं तिकीट वेगळं आहे आणि त्याच्यासाठी I think तीन ते चार तासाचा वेळ लागतो. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं तिकीट घ्यायचं आहे तसं तुम्ही घेऊ शकता.
या अर्धवट राहिलेल्या किल्ल्याचं बांधकाम नंतर thousand island bridge ऑथॉरिटीने पूर्ण केलं आणि तो नंतर पर्यटकांसाठी खुला केला. आणि आणखीन एक स्पेशालिटी ह्याची की हा किल्ला ज्या आयलंडवरती आहे त्या आयलंडचा, त्या बेटाचा शेप हा हार्ट शेप आहे. त्यामुळे एका पतीने आपल्या पत्नीसाठी हा किल्ला बांधला, त्यामुळे ह्या किल्ल्याला प्रेमाचं प्रतीक म्हणूनही म्हणतात. आणि हा अगदी पर्यांच्या गोष्टीमधल्या किल्ल्यासारखा दिसत होता. इथे प्रत्येक बेटाजवळ जसं आपल्याकडे कार पार्किंग असतं तसं बोट पार्किंग करण्यासाठीची स्पेशल अशी जागा होती, कारण इथे मुख्यतः प्रवास हा सगळा बोटीनीच केला जातो. ही सगळी बेटं सेंट लॉरेन्स या नदीवर वसलेली आहे, जी ऑन्टेरिओ आणि न्यूयॉर्क या राज्यांना जोडते. काही बेटं इतकी लहान आहेत की तिथं फक्त एक घर आणि एखादं झाड होतं. काही आयलंड मोठे होते जिथं काही प्रायव्हेट रिसॉर्टही बांधलेले होते, तिथं तुम्ही जाऊन मुक्काम करू शकता. इथली बोट क्रूज, निसर्गाचं सौंदर्य आणि शांत वातावरण हे सगळं एकदम जादुई वातावरण होतं. ह्या क्रूजवरती जसजसं बोट पुढे जात होती तसतसं त्या त्या जागेची ती माहिती सांगत होते. एवढं छान ऊन होतं, पण त्या उन्हाचा काही उपयोग नव्हता, कारण एवढं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळं कंटिन्यू आम्ही जॅकेट घालून होतो. ज्या लोकांना वरती डेकवर बसायचं नसतं ते इथे खाली येऊन बसतात आणि खाली एक ठिकाणी स्नॅक्स काउंटरही होतं छोटंसं, जिथे तुम्ही चहा, कॉफी, कोल्ड्रिंक घेऊ शकता. त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, कारण लंच टाईम झाला होता. जो घरून डबा आणला होता आम्ही सर्व्हिस एरियाला एक छोटासा पिकनिक स्पॉट होता, तिथेच आम्ही डबे खाल्ले. आणि त्यानंतर वेळ होती माझ्या ड्रायव्हिंगची. आम्ही लाँग ड्राईव्ह असेल तर नेहमी डिवाईड करतो, कारण मग एका माणसावर लोड येत नाही. जसजसं montreal जवळ यायला लागलं तसतसं इंग्लिशचे बोर्ड दिसेनासे झाले आणि ते बोर्ड सुरू झाले फ्रेंच भाषेतले, कारण montrealमध्ये फ्रेंच भाषा बोलली जाते, त्यामुळे तिथे ती मेजॉरिटी आहे. याचा अर्थ असा नाही की तिथे फ्रेंच लोकं आहेत, लोकं कॅनेडियन आहेत, पण तिथे फ्रेंच भाषाही बोलली जाते. आम्ही आता पोचलो आमच्या सेकंड डेस्टिनेशनवर. तिथे कार पार्क करून, कारचं रेंट पे करून आम्ही निघालो आहे.
आम्ही आता गाडी पार्क करून माउंट रॉयलच्या इथे व्ह्यू पॉईंटला आलो आहे बघायला.
अ, थोडंसं दहा मिनटं वॉक करून यावं लागतं वरती.
लाँग वीकेंड असल्या कारणाने इथे पोचल्यानंतर कळलं एवढी गर्दी होती आणि एक तर संध्याकाळ झाली होती, त्यामुळे ह्या वेळेला हा व्ह्यू पॉईंट अगदी सुंदर दिसतो. ह्या व्ह्यू पॉईंटवरनं पूर्ण montreal शहर दिसतं तुम्हाला. माउंट रॉयल हे ॲक्च्युली एक पार्क आहे आणि त्या पार्कच्या वरती हा व्ह्यू पॉईंट आहे. तुम्हाला थोडं वॉक करून यावं लागतं वरती. montreal हे शहर कॅनडामधलं टोरंटोनंतर देशातलं दुसरं सर्वात मोठं शहर आहे आणि पॅरिसनंतरचं जगातलं दुसरं सर्वात मोठं फ्रेंच भाषा बोलणारं शहर म्हणून प्रसिद्ध आहे. माउंट रॉयल पार्क हे पार्क montreal शहराच्या मध्यभागी डिझाईन केलेलं आहे की जेणेकरून montreal शहराचं सुंदर दृश्य इथून दिसेल. आणि ह्या पार्कमध्ये हायकिंग, सायकलिंग, पिकनिक, फोटोग्राफी ह्या बऱ्याच गोष्टी होतात आणि थंडीमध्ये इथे स्नो ट्युबिंग, स्कीइंग पण करता येतं. त्या व्ह्यू पॉईंटच्या एक्झॅक्ट अपोजिट जी बिल्डिंग आहे छोटीशी, तिथे छोटंसं कॅफे होतं. आतमध्ये बेंचेस होते लोकांना बसण्यासाठी, रेस्टरूमची फॅसिलिटी होती. सूर्यास्तानंतरही इथली गर्दी काही कमी होत नव्हती, कारण जेव्हा आम्ही पुन्हा पार्किंगमध्ये आलो तर पार्किंग काहीसं असं दिसत होतं. रिटर्न जाताना montreal शहर हे काहीसं असं दिसत होतं. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. डे टूला आम्ही काय काय केलं हे आपण त्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत बाय बाय.